आज आम्ही मांद्र्या गावान आयिल्ले आणि रुद्रेश मामल आणि ताजे फ्रेंड त्यांच्यानी धवरूप ग्रुप जो सुरू केला सुरू केला म्हणजे पंधरा असा आणि ते ह्या दोंगरार बरे काम करता त्यांच्यांनी हा तीस हजार अशी झाडं आज असं हंगा आयल्ले आणि आमच्या बरोबर आमचे चीफ गेस्ट देवेंद्र प्रभुदेसाय सर त्यांना ते स्कुलातले सर आणि आता आम्ही मांद्रेचे लिडर म्हणून पळतात त्यांच्यांनी ह्या प्रोग्रामा आणि धवरूप संस्थेक आज आमका दहा हजार रुपयाची मदत केली असा आजच्या प्रोग्रामान आम्ही देवेंद्र सराच्या हातीन धवरूप ग्रुपाक टूल किट दिले असा जे ते यूज करून हांगा खूपशी झाडा लायतले हांव मागता की आयच्या ह्या प्रोग्रामाच्या निमतान जे हे लोक हो प्रोग्राम पळयतले तांच्यांनी असले प्रोग्राम आपल्या गांवा गावां करचे युथांनी फुडें येवचे हवरूप जो ग्रुप असा ताजे रुद्रेश महाबा आणि ताज्या फ्रेंड्स आसा ता तांच्या हातूंतल्यान तुम्ही इन्स्पायर अशें हांव भुरग्यां कडेन मागता आणि असले प्रोग्राम आपआपल्या ते मग पेडणे असू वाळपय आसूं आणि जाल्यार फोड्या असू सो ह्या सगळ्या भुरग्यांनी आमच्या ग्रुपाचे प्रोत्साहन घेऊचे आणि अशीच झाडां लावची आणि गोयचं जो आमचे माणकुरे गोय असा सुंदर असे गोय आसा ते असेच राखून दिसता असे नमस्कार हांव देवेंद्र प्रभुदेसाई आज खूप उमेदिन ह्या सगळ्या बरोबर पार्टिसिपेट जाला आयज एक जो कार्यक्रम किशोर कुरगांवकर हांच्यानी जे इंस्ट्रुमेंट्स तांकां जी स्पॉन्सर केला दवरूक संस्था जी गेली कितीतरी वर्ष एन्वारमेंटच्या विषयाचे काम करीत अस आणि मला आनंद दिसता की आमची ही पेडणेची संस्था मांद्रेची संस्था आज ही वाढत असा आणि तांचे एक निसर्गाचे रक्षण करप वाढ करप आणि संवर्धन करप ह्या संदर्भात तांची ही संस्था कार्यरत असा कितीतरी एवॉर्ड्स त्यांचे मेळाल्ले नॅशनल इंटरनॅशनल एवॉर्ड्स मेळिल्ले असतात आणि आपल्या तांच्यानी एक वेगळी नाव हे केलं आपला ठसो उमटला असं एन्वारमेन्टी प्रोटेक्शनाच्या बाबतीत आणि किशोरान जी मदत केल्या ती तांच्या कार्याक एक लहानशी एक तांकां प्रोत्साहन आणि त्यांचे कार्य का फुडे वरपासून मदत जातली हांव किशोर कोरगावकर धन्यवाद ह्या संदर्भात लक्ष घातलें जरी ते आमचे शेजारचे गावचे शिवर्जी असले आश सुपुत्र आशिल्ले तरी सुद्धा ह्या कार्यात त्यांचे जे सहकार्य लागता ते खरं कौतुकाचे असा आणि म्हज्यो शुभेच्छा आणि सहकार्य साथ सदांच ह्या संस्थेक जी एक बऱ्यापैकी कार्य करत असा